डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, पहा तरी याले एकदा काय झालं तर.
हम्म, बरं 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 अं, काय झालं बाळ तुला? काय झालं सांग बरं.
डॉक्टर मी आहे का तुम्ही? काय झालं मला विचारून राहिले तर? काय झालं मला विचारून राहिले? डिग्री लावा ना, तपासा ना, पहा ना काय झालं तर. डॉक्टर झाले नुसते, समजत नाही तर कशाला डॉक्टर काय करता हो? ज्ञान सोडून ते.
आ! अरे तो पोट दुखते, डोकं दुखते, ताप आला का सर्दी झाली, काय ना काय झालं असेल ना तुले, ते तर सांग.
अहो ते आम्हाला कळलं असतं तर तुमच्या दवाखान्यात का मरायला आलो असतो का?
नर्स, नर्स, याले आयसीयू मध्ये घ्या, नक्की याच्या डोक्यावर परिणाम झाला.
हो डॉक्टर साहेब, माझ्या डोक्यावर परिणाम नाही झाला, तुमच्या डोक्यावर झालाय. अरे जर तुम्हाला लोकांचे दुःख कळत नाही तर तुम्हाला डिग्र्या कोणा दिल्या हो?
अरे काय झालं ते सांगशील तेव्हा मला कळल ना की इलाज कशावर करायचा ते.
हा मग तसं सांगा ना. अहो पोट दुखून राहिलं, पोट मरणाचं पोट दुखून राहिलं रातपासून.
नर्स, असं करा, आतून करवत, हातोडा आणि छन्नी घेऊन या.
आ म्हणजे अहो इलाज करायचा का जळतण फोडायचं तुम्हाला?
अरे इलाजच करायचा, पण त्या आतल्या पलंगाचा पाय मोडेले, त्यो आधी ठीक करतो न मग तो इलाज करतो.
अहो मग कुठं आणलं तो आम्हाला? यो डॉक्टर एका सुतार काही समजूनच नाही राहिलं. अरे बाबू कळ काढ ना थोडी, आता आलो ना आपण दवाखान्यात, होईलच इलाज.
अ, मॅडम, हा काही खात पित असतो का नाही?
हो खातो पण आणि पितो पण, पण तुम्ही पहिले इलाज करा बरं आता.
हा म्हणजे खातो बी न पितो बी?
अहो खावा प्यावं तर लागलंच ना, तसं माणूस जगल का?
म्हणजे तुमच्या देखत खातो पितो का?
हा आमच्या देखतच काय, आम्ही सगळे संगच खातो पण पितो पण, सगळे सोबतच असतो.
हा काय फॅमिली, सगळे सोबतच खाता आणि सोबतच पिता? वा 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 वा.
मग तुम्ही काय तुमच्या घरात काय चोरून खाता पितात काय?
अहो काय सांगू मॅडम तुम्हाला, मला जर खायचं असलं ना तर हॉटेलमध्ये जाऊन खावं लागतंय, आणि प्यायची जर असली तर बारमध्ये जाऊन प्यावं लागते. बायको घरी काहीच करू देत नाही. तुमची फॅमिली किती सुसंस्कृत म्हणावं लागल की तुम्ही सगळेच्या सगळे सोबतच खाता, सोबतच पिता.
ओ मी तुम्हाला त्या खाण्यापिण्याबद्दल नाही म्हणून राहिले. अहो आम्ही जेवायले जेवायले सोबतच बसतो, त्या खाण्यापिण्याबद्दल बोलून राहिले.
असं का? मला वाटलं का तुम्ही त्या खाण्यापिण्याबद्दल बोलत होत्या. बर बर बर. हा, यो खात पित नाही म्हणूनच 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 तर याची तब्येत अशी अडकुळी झाली.
म्हणजे तुम्ही का त्याला दारू प्यायला लावता काय?
नाही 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 तसं नाही तसं नाही, मी जेवणाच्या बद्दल बोलून राहिलो. हा तुमच्या देखत जेवायला बसतो ना, मग लाजत असेल एवढा तेवढा खायले प्यायले, म्हणूनच याची तब्येत अशी अडकुळी झाली, म्हणूनच याच्या पोटात कळा उठून राहिल्या. याले पोटभर खायला देत जा.
ओ डॉक्टर साहेब, अहो तुमचा मेंदू ठिकाणावर आहे का? अहो रात्रीचं दाबून मटण आणलं म्हणून मग पोट गडबड गडबड करून राहिलं, आणि तुम्ही म्हणता की हा लाजत असन, तुमच्या देखत खात पीत नसन.
अरे आत्ताच तर तू आई म्हणली की हा खात नाही म्हणून.
अहो आई, तो आम्हाला कुठं आणलं? हे हॉस्पिटल आहे का मेंटल हॉस्पिटल आहे? हा, आणि तुम्ही कसं काय ओळखलं? म्हणजे खरंच हे मेंटल हॉस्पिटल आहे काय? मग तुम्हाला खोटं वाटलं काय? अरे तुझ्यावर जे इलाज करून राहिला ना तोच एक पेशंट आहे, त्याले ना डॉक्टर असल्याचे झटके येतात, म्हणून मग आम्हाला डॉक्टरांना सांगितले की ह्यो जर याले जेव्हा डॉक्टर असल्याचा झटका येईल ना तर याला डॉक्टर सारखं वागू देत जा. चला चला बाजूला व्हा, पेशंटला तपासू द्या. अरे डॉक्टर साहेब तुम्ही इथे आहे का? अरे तुम्ही असं करा, त्या आयसीयू मधला पेशंट हँडल करा आणि जा, आणि नर्स तुम्ही पण सोबत जा त्याच्या. हा डॉक्टर साहेब तुम्ही डॉक्टर आहे का? अहो या धुळचं या डॉक्टरनं मग डोकं पिकवलं, म्हणजे मीच डॉक्टर आहे. आणि का हो डॉक्टर साहेब, ते डॉक्टर मेंटल आहे काय? अहो ताई, ते डॉक्टरच नाही, ती नर्सा पण मेंटल आहे. हा सांगा बरं काय होऊन राहिलं तुम्हाला? म्हणा म्हणा आता डोकंच पागल व्हायची वेळ आली, बहुतेक मी येडाच होणार आता. हा बराबर बराबर ताई, तुम्ही योग्य ठिकाणी आणि योग्य हॉस्पिटल मध्ये झाल्या. हे वेडांचंच हॉस्पिटल आहे आणि इथं वेडांवरच इलाज केल्या जातात. तुमचा मुलगा जास्तीत जास्त दोन ते तीन महिन्याच्या आत दुरुस्त करूनच देऊ तुम्हाला. हा अहो अहो डॉक्टर साहेब, मी काय मी काय येडा नाही बाबा. हा इथं आल्यावर प्रत्येक जण असाच म्हणतो की मी वेडा नाही म्हणून. अहो डॉक्टर साहेब, अहो अहो तो खरंच येडा नाही हो. नर्स या मॅडम साठी पण एक पलंग लावा.